नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त मिसळपावची रेसिपी बघणार आहोत. तर खानदेशी पद्धतीची मी ही मिसळ बनवत आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया झटपट मिसळपाव. तर इथे मी मापाच्या कपाने 1 कप भरून मठ घेतलेले आहे. हे गावरानी मठ आहे. तर हे आपण एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर हे आपल्याला 7-8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. 7-8 तासानंतर बघा मठ छान भिजलेले आहे. याचं आपण पाणी निथळून घ्यायचे आहे आणि एका चाळणीमध्ये टाकायचं आहे. चाळणीमध्ये याला छान असे मोड येतील, तर कपड्यामध्ये बांधायची गरज पडत नाही मग. तर इथे मी चाळणीत हे मठ टाकून घेत आहे आणि असेच पसरून घ्यायचे, सगळं पाणी निथळून घ्यायचं. त्यानंतर याच्यावर असं झाकण ठेवायचं, वरून काहीतरी कपडा टाकायचा आणि मस्त याला 8-10 तासात छान असे मोड येतात. तर इथे 10 तासानंतर बघा मस्त असे मोड आलेले आहे मटकीला आणि आपली मस्त अशी उसळ ही तयार झालेली आहे मोड आलेली. तर इथे मोड आल्यानंतर हे 4 कप भरलेली आहे, 1 कप मठ बसून. तर इथे आपण निम्मी मटकी घेणार आहोत. तर 2 कप मी मोड आलेली मटकी घेतली, एका भातेल्यात टाकून घेतली. त्यामध्ये पाणी टाकलं, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि गॅसवर ठेवलं. तर 8-10 मिनटं ही मध्यम आचेवर आपण ही उसळ जी आहे मटकी ती शिजून घ्यायची आहे. ही शिजते तोपर्यंत आपण मसाला तयार करणार आहोत. तर गॅसवर इथे मी सुकं खोबरं घेतलेले आहे अर्धी वाटी आणि 2 असे कांदे घेतलेले आहे मस्त, आणि हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे गॅसवर. मस्त असे भाजून घेत आहे बघा, खोबरं भाजून झालं आहे ते साईडला केलं, कांदे भाजून झालेले आहे. आता इथे कोथिंबीरच्या काड्या, 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं घेतलं आहे, कांदं खोबरं कापून घेतलं आहे आणि आता हे मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडं पाणी टाकून याचं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. बघा मस्त वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता गॅसवर कढई ठेवूया. इथे मी 4 ते 5 पळी तेल टाकून घेतलं. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी कडकडली की अर्धा ते 1 चमचा जिरं टाकायचं. जिरं छान फुललं, 10-12 कढीपत्त्याची पानं, 1 तेजपान टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकत आहे आणि परतून घ्यायचं. त्यानंतर जे वाटण करून ठेवलेलं आहे आपण कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर याचं ते मस्त वाटण टाकून घ्यायचं आणि एक 2-4 मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. मस्त मसाला परतून होतो छान असा आणि तेल सुटतं. यामध्ये तुम्ही आवडत असेल तर 1-2 टोमॅटोची प्युरी पण टाकू शकतात. तर इथे बघा मसाला मी छान परतून घेत आहे. टोमॅटो टाकला तर तोही असाच परतून घ्यायचा यामध्ये. त्यानंतर आता इथे आपण 2 ते 3 चमचे भरून मस्त किचन किंग मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर, इथे मी मध्यम तेज करत आहे. त्यानंतर 3 चमचे भरून धना पावडर, 1 ते 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद टाकून घेत आहे आणि मस्त हे आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे मस्त तेल सुटेपर्यंत. इथे गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर मस्त मसाला परतू द्यायचा आहे. म्हणजे मसाला मी परतून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकून घेते आणि पुन्हा हे लो फ्लेमवर मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे मसाला. म्हणजे मसाला कच्चा राहत नाही, छान असं तेल सुटतं बघा. इथे तेल सुटलेलं आहे, मसाला आपण मस्त परतत आहे. साईडला आपली मटकी जी शिजायला ठेवलेली होती तीही बऱ्यापैकी शिजलेली आहे, म्हणजे 70 ते 80% मी शिजून घेतलेली आहे. तर आता तीही टाकून घ्यायची आहे बघा. तर इथे शिजताना 2 कप मी मटकी घेतली होती, तर 2 ग्लास पाणी टाकलेलं होतं. तर आता इथे वरून आपल्याला हवं तसं घट्ट पातळ करू शकतो. तर इथे मी 2-3 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तर टोटल 5 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण मटकीचा रस्सा पातळच छान लागतो मिसळपावसोबत, तर थोडा पातळ असतो हा कट. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त आता ही मटकी आपल्याला उकळायची आहे. तर साधारण इथे 10-12 मिनटं आपण मध्यम ते लो फ्लेमवर मस्त ही भाजी उकळून घ्यायची आहे बघा. छान उकळ फुटलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो करते पूर्ण आणि मस्त अजून उकळून घेते. यावर आता आपण थोडा गरम मसाला टाकणार आहोत, त्याने म्हणजे अजून छान फ्लेवर येतो, किंवा मिसळ मसाला येतो किंवा मटन मसाला किंवा घरगुती तुम्ही मसाला कुठला वापरत असेल तो टाकू शकता. आणि पुन्हा 2-4 मिनटं उकळून घ्यायची. वरून मस्त भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि छान अशी उकळून घ्यायची. गरमागरम आपली ही मिसळ तयार आहे. तर इथे भाकरी, चपाती, पोळीसोबत तर तुम्ही खाऊ शकतात, पण ही अशी कटाची जी आमटी आहे मस्त मटकीची, तर ती पावसोबत खूप छान लागते. तर आपण इथे प्लेटिंग करणार आहोत. मस्त असं मिसळ टाकायचं, त्यावर फरसाण, शेव, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून असं सर्व करायचं. पावसोबत खायला खूप मस्त लागते. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.